आपण पाहताय चांगभलंन्यूज.
परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी उद्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र येथे मतमोजणी आहे. मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. एकूण कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पंधरा प्रभाग आहेत. चौऱ्याहत्तर जागांसाठी आणि थेट नगराध्यक्ष यासाठी ही मतदान यापूर्वी झालेलं आहे. त्याची मतमोजणी माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाद्वारे उद्या सकाळी या केंद्रामध्ये होत आहे. सकाळी ठीक आठ वाजता सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रवेश आहे. अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर सर्व निवडणूक लढवणारे उमेदवार आणि मतमोजणी प्रतिनिधी यांना निवडणूक आयोगाने घालून दिलेले काही निर्देश आहेत, ते दोघांनी पाळणे बंधनकारक आहे. त्यामध्ये महत्वाचे ते बरोबर मोबाईल फोन, कॅमेरा किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू या कुठल्याही स्वरूपाच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंना मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश नाही. त्यांनी येताना आपले मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या त्यांनी बाहेरच ठेव ठेवावं लागणार आहे. एकूण पंधरा प्रभाग आहेत. आपण एकूण पंधरा टेबलवर प्रभाग निहाय मतमोजणी करणार आहोत. यामध्ये प्रत्येक प्रभागासाठी एक टेबल याप्रमाणे पंधरा टेबलवरती मतमोजणी चालू होईल. सर्वसाधारण चार फेऱ्यामध्ये प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार, सात नंबर प्रभाग आणि तेरा आणि चौदा या सहा प्रभागांची मतमोजणी पूर्ण होईल. त्यानंतर पाच फेरीमध्ये प्रभाग क्रमांक सहा, दहा या दोन प्रभागाची मतमोजणी होईल. सहा फेरीमध्ये प्रभाग क्रमांक पाच, नऊ, बारा या प्रभागाची मतमोजणी होईल आणि प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आठ फेऱ्या होतील. सुरुवातीला टपाली मतपत्रिकांची मतमोजणी करावी असे माननीय राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. आपल्याकडे टपाली मतपत्रिका एकही नसल्यामुळे बरोबर दहा वाजता प्रत्यक्ष मतदान यंत्रावरील मतमोजणीला आपण सुरुवात करणार आहोत. या अनुषंगानं पोलीस बंदोबस्तही हा तैनात करण्यात आलेला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील मॅडम आहेत, ते आपल्याला या बाबतीत सांगतील.
पोलीस विभागातर्फे निवडणूक मतमोजणीच्या अनुषंगाने बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यामध्ये एक डी वाय एस पी, एक पोलीस निरीक्षक, वीस सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच पोलीस उपनिरीक्षक, एकशे पंचवीस पोलीस अंमलदार आणि एकशे ऐंशी होमगार्ड्स अशा पद्धतीने आपण बंदोबस्त लावलेला आहे.
बंदोबस्तादरम्यान आपण मतमोजणी केंद्रांच्या परिसरातील बंदोबस्त, त्यामध्ये आपण मलकापूर नगर परिषद आणि कराड नगर परिषद यांच्या मतमोजणी परिसरातील बंदोबस्त आणि शहरातील इतर संवेदनशील ठिकाणचा बंदोबस्त अशा पद्धतीने आपण बंदोबस्ताचा आखणी केलेली आहे. सकाळी सहा वाजल्यापासून सदरचा बंदोबस्त आपण तैनात करत आहोत. मतमोजणी झाल्यानंतर देखील आपण ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचे पालन करण्यात यावे या अनुषंगाने त्याबाबत सुद्धा एका पथकाची नेमणूक केलेली आहे.
मतमोजणीच्या अनुषंगानं काही ठिकाणी वाहतुकीमध्ये बदल केलेला आहे.
थांबा थांबा थांबा.
त्याच्यात आपण कोणतं?
वाहतुकीतला बदल.